रेल्वेच्या तात्काळ आरक्षणासाठी आधार अनिवार्य. भारतीय रेल्वे प्रवास आज एक जुलैपासून महागला असला तरी प्रवाशांच्या आरक्षणाबाबत शेवटच्या क्षणापर्यंतची अनिश्चितता दूर करण्यासाठी आता चार तासांऐवजी आठ तास अगोदर तिकीट आरक्षण यादी जाहीर करण्यात येणार आहे. तसेच तात्काळ आरक्षण सुविधेचा लाभ गरज असलेल्या प्रवाशालाच मिळावा म्हणून आधार क्रमांक पडताळणी अनिवार्य करण्यात आली आहे. रेल्वे बोर्डाने प्रवासी आरक्षण प्रणालीत आठवडाभरापूर्वी बदल सुचवले होते. केंद्रीय रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी या बदलाला संमती दर्शवून त्याची अंमलबजावणी करण्याचे निर्देश दिले. आज एक जुलैपासून या निर्देशाची अंमलबजावणी करण्यात येणार असल्याने आता गाडी निघण्यापूर्वी आठ तास अगोदर तिकीट आरक्षणाची यादी जाहीर करण्यात येणार आहे. त्यामुळे प्रतीक्षेतील प्रवाशांना पर्यायी व्यवस्था करण्यासाठीचा अवधी मिळणार आहे, असे स्थानिक रेल्वे प्रशासनाने सांगितले आहे. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि.